आता की टाकून गेलता मोबाईल, त्यामुळं व्हिडिओ चालू केलाय. मग आता पण भांडणं झालती घरात. त्यांना काय मारायचं आणि जायचंय जाय जाऊ बापडी मारू बापडी. कल एक ना एक दिवस माझे येईल त्यांना आठवण. मग आर्यन पण आगाव आहे सगळी तुम्ही म्हणाले ते आर्यन मग आगाव आहे, मला पण माहीत आहे आर्यन आगाव आहे ते, तुम्हाला पण माहीत आहे आर्यन आगाव जाईल. काय करावं, नशीब गांडू. माझ्या पहिल्यापासूनच माझं नशीब फुटलेलं आहे. एकीकड नवऱ्याचा ताप, एकीकड लेकरांचा ताप. आज जेवण पण केलं नाही, पोहे बनवून खाल्लं वाटतंय त्यांनी, गेली शाळेत आज. तू काय खाल्लीस त्रिशा? पोहेच केल्याला खाल्ली तू पण. काहीतरी खाऊन जगा, काहीतरी खायचंय जगायचंय तुम्हाला.
माती खाऊन जगा की.
खाईल माती पण.
काय बोलवायला लागली, काय व्हिडिओ मग काय म्हणायली तू? हा
काय
बनव, काय बनवायचंय तुला ते बनवतो. हा तुला फुल चान्सच आहे.
बनवणार असं चान्स. मारल्याला ते दिसत नाही तुम्हाला, कशामुळं मला मारता आज?
कोण मारलंय तुला?
हा आला का माझ्या अंगावर?
कोणी मारलंय? कुणी मारलंय सांग, कुणी मारलंय सांग. फिरू नको नाही तर तोंड फोडील तुझा. तुला व्हिडिओ माझ्याकडे फिरू नको म्हणलाय मी. तुझं तुझा तुझ्याकडे फिरव. मी माझ्या व्हिडिओ तुला दाखवतोय का?
हां
दाखवतोय का? हा व्हिडिओ इकडे कॅमेरा फिरवू नको तुला.
मग आता काय मला धमकी देताव का? हां का मारून टाकायचंय? मारून टाकायचं असेल तर टाका मारून.
मला बघू दे एकदा कुणाकडे कॅमेरा आहे. हा इकडे कॅमेरा फिरवला की तुला लाथ देईल तोंडावरच.
हां हां
हा
मारा.
तुला वाटलं काय मी गेलोय म्हणून? इथंच होतो मी.
मग बसा की, बसा, मला माहित आहे की दाराच्या अलीकडे लपल्याला
हा गेलोय मोबाईल टाकून. काय खाऊन जगताव.
2 दिवसापासून बघाल की तुमची टाईल काय चालली ती.
लय काम करून दमली होती काय मोबाईल घ्यायला?
केलं नव्हता का काम? तुम्हीच केलता का काम? मी केली नाही काम, तुम्हीच केलं का काम? लागायली चापट.
गटगीट गिळून बसायली, त्यामुळं लई फायदा घेत जाऊ नका माझं. हां.
घेर गिट गिळती.
गटगट गिळती.
आई बाप तर कुत्र्यासारखं वागणूक करतात, पण इथं शायनिंग मध्ये लई बोलते.
त्यामुळं तर माझं नशीब फुटलेलं आहे, त्यामुळं तर माझी तुम्ही हे घेता. विचार करून वागत जावा आणि विचार करून राहत जावा.
काय विचार करायचंय मला?
हा, काय विचार करायचंय?
रडून जिंकती काय? रड.
रड.
रड रड. असं करून असं मारतेच म्हणते का नाही तू?
लागायली चपाट. दाखवू का? दाखवू का तुमच्याकडे?
हा, दाखव.
हा.
मी मारतोय का दिसतो तर ते त्यांना. कोण माराय इथं बसलोय? हा, मारतोय तुला मी.
हा, चापट कोण मारायले?
कुठं मारायलोय?
हा, कुठं मारायलंय का?
हा, माझा हात खाली कपडा बरमोडा घातलाय माझ्या अंगावर मार. कोण मारतय तुला? हो, माझं मी इथं बसलोय.
लागल की, लागायलंय की पाप लागल माझं एक ना एक दिवस. हा.
शिव्या श्राप व्हिडिओ.
हा.
शिव्या श्राप द्यायचं नाही.
लागायलंय. हो.
काय करू मग मी लागतंय म्हणून? कोण मारतय तुला? माझा हात बघ, हात बघ इथं.
राक्षस, राक्षस तरी चांगला असतंय.
तू व्हिडिओ तुझ्याकडे कर, कॅमेरा तुझ्याकडे फिरव.
हा. हा, तुझ्याकडं मग मारून टाका.
कॅमेरा तुझ्या.
उठते ग त्रिशा. तुझ्याकडं.
नाटक करते काय नाटकी?
हा, नाटक करते मी.
तुझा असं कॅमेरा तुझ्याकडे कर म्हणतोय तुला, कॅमेरा माझ्याकडे करू नको.
हम्म. हम्म.
दिलाय की मोबाईल तुला आता.
मारा, किती मारायचंय ते मारा.
तुला अजून पण म्हणतोय, तुला अजून पण माझा हात लावला नाही मी, बोट लावाय नाही तुला मी.
मारा, ते मारायचंय तेवढं मारा.
कसं तोंड करती बघ, आरशात बघ जाऊन.
असू द्या माझ्या तोंड.
बर, इकडं तोंड करून बसली होती माझ्या नशिबाला.
तुम्ही बसला होता माझ्या नशिबाला.
तुला लागतंय लागत फिरत नाही का अंगाला असं चापट बिपट मारला की?
लागतंय, पण लेकराकड बघून गट गट गिळून गप बसते मी, माहित आहे का? लागतंय समद्यालाच बोलायला येत आहे, समद्याला कासवासारखं गप बसावं लागतंय.
नाही तर काय करते की माझं तू काय वाकडं करते काय माहित तू माझं.
हा.
ए पोरे, इकडे. त्रिशा, इकडे ये म्हणलं ना तुला.
जाणार आहेस पप्पाकड?
चल चल की.
जाऊ नको.
मी भूत आहे का तुला मारायला? चल पळ ये.
ये, जाऊ नको.
ये, चल ये.
राक्षस आहे, भूत नाही, राक्षस. भूतापेक्षा जास्त.
मारला असता तुला तर अशी टकाटक व्हिडिओ बनवत बसली असती काय?
मारा, किती मारायचंय तेवढं मारून टाका, किती मारायचंय तेवढं मारा.
हे मॅड मॅड आहे का काय तू?
हाय मॅड.
डोक्यात फॅट.
हाय फॅट मॅड समजा जाईन.
चेक करून आणावं लागेल तुझं मेंदू तुझा. हा.
करा चेक.
अगं तू जास्त बोलत नको जाऊ, तुला प्रेमानं सांगतोय. व्हिडिओ इकडं फिरवायचा नाही. हा हा, तुला
हात दुखायले. गप्प बसा की, लगायले.
बोट उलट पकडती काय? हा, व्हिडिओ स्टॉप करू नको, चालू आहे ना व्हिडिओ. पलीकडे कर, पलीकडनं कर, इकडे दाखव माझ्याकडे मोबाईल फिरव. हा, चिमकोरा घेते काय? हा, चिमकोरा घेते काय?
चुमकोरा नाही, बांगड्या लागली.
बांगड्या लागले काय हे?
हा, बांगड्या लागल्या.
नख मारले असं तू नख.
न काय का ती?
ही काय झालंय?
हा, बांगड्या लागल्या.
हा? रक्त आलं का नाही इथं? हा, रक्त आलं का नाही?
लागायली चापट.
आला का नाही रक्त? रक्त आला का नाही?
चापट लागायली. हा.
रक्त आला का नाही? चिमकोरा घेते काय असं हे? हा, काय करते बोट माझ्या हात उलट पकडते काय? हा हा, उलट पकडते काय?
हा.
उलट पकडते काय? चिमकोरा चिमकोरा घेते काय? हा, चिमकोरा घेते. दाखव काय दाखवायचंय तुला अजून. चिमकोरा घेते काय? कातडा निघाला की हा बोटाचा माझ्या. हा, दे इकडं. हा, कर कर, रड रड कर. मला एवढं मोठं लागलं की तवा. ए नाही मरत त्रिशा, तू इकडं ये माझ्याकडे, ये इकडं ये. घे मोबाईल, चालू आहे मोबाईल. ठेव मोबाईल, पकड. करू काय बंद मी? का गं, पकड की मोबाईल. हा, पैंजण लागाय तिथं हात होता काय माझा?